Ganpati Bappala नैवेद्य म्हणून फक्त मोदकच द्यायचा असतो असं तुम्हाला वाटतं का? तर बघा, आज मी सांगणार आहे घरच्या घरी करता येतील असे साधे, सोपे आणि बाप्पाला प्रिय असतील असे 5 नैवेद्य. पहिला नैवेद्य उकडीचे मोदक. मोदक बाप्पाचा आवडता नैवेद्य. तांदळाच्या पिठापासून बाह्य कवच आणि नारळ गुळाचं गोड सारण हे स्टीममध्ये शिजवले जातात आणि तुपासोबत दिले जातात. दुसरा नैवेद्य पुरणपोळी तुम्ही बनवू शकता. महाराष्ट्रातील खास गोड चव, चणा डाळ, गूळ आणि वेलदोडा या मिश्रणातून बनलेली साजूक तुपात भाजलेली खरपूस पोळी. तिसरा नैवेद्य केशर खीर. ही दूध, साखर, वेलदोडा आणि थोडंसं केशर टाकून उकळलेली असते. ही एकदम बनवायला सोपी आणि बाप्पाला आवडणारीपैकी एक आहे. झटपट बनतील असे रव्याचे लाडू. पौष्टिक आणि झटपट बनणारे साखर, साजूक तूप आणि वेलदोड्याचे मिश्रण असणारे हे लाडू बाप्पालाही खूप आवडतात. आणि पाचवा नैवेद्य पंचामृत. दूध, दही, मध, साखर आणि ताजं केळं एकत्र करून पूजेसाठी आणि नैवेद्यासाठी अगदी शुद्ध आणि सात्विक पदार्थ म्हणजे पंचामृत. तुम्ही हे 5 नैवेद्य 5 दिवस गणपती बाप्पांना दाखवू शकता. बनवायला अतिशय सोपे आणि कमी वेळात करता येतील असे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक ठेवा आणि अशाच भक्तिपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यंदा बाप्पाला तुम्ही याच्याशिवाय अजून कोणते नैवेद्य देणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा.